किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है.
तू धार है नदिया की, मैं तेरा किनारा हूँ.
तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूँ.
चंद्रमौळी रबला अपर्णा उमा पार्वती. काली हैमवती शिवा त्रिनयनी.
संस्थेचे विद्यमान उपक्रम. एटीन प्लस उड्डाण, अठरा वर्षावरील मुलं मुली ज्यांना तत्विषयक कायद्याच्या मर्यादेमुळे त्यांचे पूर्वीचे संबंधित अनाथाश्रम अपरिहार्यपणे सोडावे लागते, अशा अनाथ आणि निराधार मुलामुलींसाठी ही आपली संस्था बदलापूर येथे मोफत अन्न, निवारा व सर्व शैक्षणिक सुविधा उपलब्ध करवून देते. हे विद्यार्थी स्वावलंबी व्हावे याकरता संस्था त्यांना आदरातिथ्य, आरोग्य आणि अन्न उद्योग इत्यादी क्षेत्रातील व्यावसायिक व कौशल्य शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देऊन त्यांना उत्तम नोकरी मिळण्यास सुपात्र बनवते.
दिव्यानी आणि दीप्ती, तुम्ही इथे येऊन थोडंसं काही बोललात तर बरं होईल. आज बीकॉम शिक्षण पूर्ण करून आपल्या अंबरनाथ एम I D सीमध्ये एका फार्मा कंपनीत ते अकाउंटंट म्हणून काम करते. आणि या सक्सेस स्टोरीज आहेत या गजानन चॅरिटेबल संस्थेच्या. म्हणजे आपण इथे जी रक्कम देतोय त्याचा नक्की विनियोग कसा होतो. वयाच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षी ही मुलं या संस्थेमध्ये आले.
जेव्हा कदाचित त्यांना बोलता सुद्धा येत नसेल आणि आज आपल्यासमोर एक एबल नागरिक म्हणून, चांगला नागरिक म्हणून ज्या आईबाबांचा आपण सत्कार करतोय त्या आईबाबांची भूमिका आज ही गजानन चॅरिटेबल संस्था करते. आणि एक दोन नाही तर जवळपास सहाशे मुलांचे आई वडील आहेत ते. त्यामुळे खूप अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि म्हणतात ना, समोर तुमच्या ही दोन ही दोन रत्न त्यातली दिसत आहेत, आपण त्यांना त्यांच्या शब्दामध्ये ऐकूयात की नक्की त्यांना या संस्थेचा कसा उपयोग झाला.
Good evening sir and madam. माझं नाव दिव्यानी तायडे. मी एकदम लहान होती तेव्हा माझी मम्मी मला सोडून गेली. त्याच्यानंतर पप्पा पण गेले. अ, पण नंतर जेव्हा मी लहान होती तेव्हा मला खूप वाईट वाटायचं की मी स्कूलमध्ये जायची तर सगळ्यांचे मम्मी पप्पा घ्यायला यायचे सगळ्यांचा, पण आम्ही आम्ही सगळ्या मैत्रिणी असे एक एकमेकांचा हात पकडून जायचो. आमच्या एक लेडीज स्टाफ होत्या, ते आम्हाला घेऊन जायचे, पण ते पण आम्हाला मम्मीप्रमाणेच अ, प्रेम करायचे. तिथून मी अ, कल्याणमध्ये होते, तिथून मी माझं हे एज्युकेशन पूर्ण केला. नंतर मी अ, आमच्या तिकडे आता गव्हर्नमेंटचा रूल आहे की अठरा पूर्ण झाले तर त्यांना बाहेर काढतात, पण असं हे अठरा पूर्ण झाले पण ते शिक्षणच घेत असतात. अठरा पूर्ण झाले पण आम्ही जेव्हा बाहेर पडतो आमच्यासाठी राहण्यासाठी घरदार काहीच नसतो. मग आम्ही कुठे जायचं? गव्हर्नमेंटने आमचं थोडा विचार करायला पाहिजे, कारण की ज्यांना घर आहे तर ते ते मुलं सुद्धा हे संरक्षित नाही आहे. म्हणजे आपण न्यूजमध्ये वाचतो ना की या मुलीवरती अत्याचार झाला, मग आमच्या पुढे मागे तर कोणच नाही, आम्ही कसं राहणार? मग ह्याचा विचार करून आमचे सर, आमचे बाबा यांनी आमच्यासाठी अठरा प्लस उड्डाणचं केंद्र हे प्रकल्प सुरू केला. मग मी इथे आली, माझं एज्युकेशन झाला. मग नंतर माझ्या आमच्या सरांनी मला एक चांगला जॉब शोधला. मी मी एका एक चांगल्या कंपनीमध्ये म्हणून अकाउंटिंगचा जॉब करते. मला आता असं वाटत नाही की मला मम्मी पप्पा नाही तर काय हेच नाही, कारण की जे आमचे बाबा आहेत जगदीश जाधव, त्यांनी आमच्यावरती एवढं प्रेम केलंय की आम्हाला आई बाबांची कधीच गरज वाटत नाही. आता आम्हाला वाटतच नाही की आम्हाला मम्मी पप्पा नाही आहे असं. आमचे बाबा आमच्यासाठी रोज येतात दिवाळीमध्ये, दिवाळी लोक साजरे करतात, पण आम्हाला आमच्या मैत्रिणी, आमचे भाऊ, आमचे मुलं आहे आमचे, आम्ही सगळे रक्षाबंधन हे सगळे एकत्र येऊन साजरे करतो. आणि तुमच्यासारखे कोणी असतात ते आमच्यासोबत येऊन आमच्यासाठी आनंद देतात, आमच्यासोबत राहतात, आमच्यासाठी थोडा टाईम काढून येतात. मग आम्हाला ते बघून खूप चांगलं वाटतं. पण आम्ही सगळे एकमेक मिळून मिसळून राहतो. आम्हाला आता कशाचीच गरज वाटत नाही. तुमच्यासारखे आम्हाला प्रेम देतात, त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटतो. Thank you sir.
मंडळी, माझ्या पुस्तकी बोलण्यापेक्षा हे अनुभवाचं बोलणं फार आतपर्यंत जाणार आहे. दीप्ती, तुला बोलायचं आहे काही?
अ, नमस्कार, माझं नाव दीप्ती पाटील. अ, मी आता बी कॉम कंप्लीट करून अ, एका कंपनीत जॉब करते. एक्झिक्युटिव्ह सप्लाय चेन मॅनेजमेंटमध्ये एक्झिक्युटिव्ह आहे. अ, मा माझंसुद्धा सेम सिच्युएशन आहे. क- मी सहा महिन्याची असताना माझे आई वडील मला अ, सोडून गेले. अ, आई एक्सपायर झाली, वडील पण निघून गेले. त्यानंतर मी लहान असताना अ, म्हणजे हॉस्टेलमध्येच अ, माझं सगळं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन करत असताना मला अठरा वर्ष कंप्लीट झाले, समजलं नाही कधी मोठं मोठे झालो. आणि अठरा नंतर जाणार कुठे, तर Shree Gajanan Leela Charitable Trust म्हणजे अ, प्रशांत सर, अ, त्यांनी म्हणजे असं बोलतात ना की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस घेणाऱ्याचे हात जावे. तशा पद्धतीने आम्हाला एटीन प्लस झाल्यावर त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला शिक्षणासाठी म्हणा किंवा इतर काही कोर्सेससाठी म्हणा. आणि अ, ह्याच संस्थेचे जे ओनर आहेत अ, श्री जगदीश जाधव, आमच्या बाबांसारखे आहेत ते आम्हाला. अ, कधी त्यांनी आम्हाला कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही अजूनपर्यंत. म्हणजे असं जाणवलं नाही की आम्हाला आई बाबा नाही आहेत. ॲक्च्युली आई आणि बाबांची दोन्ही जागा ते सांभाळत आहेत. आणि अजून पुढे खूप काही करायचं आहे. आणि अ, तुम तुमच्यासारखी अशी म म्हणजे तुमच्यासारखी अशी माणसं आम्हाला मिळत आहेत आणि अ, इतक्या मोठ्या रकमेने आम्हाला मदत करतात, त्यातून माझ्यासारख्या किंवा आमच्या अशा अनाथ अ, आश्रमाला मद मदत करतायत, त्याबद्दल तुमचे अ, खरंच आभार. तुमच्यामुळेच आम्ही पुढे जातोय. खरं तर आमच्यामुळे म्हणजे तुमच्यामुळे आम्ही आहोत. तुमचा दान धर्म तू धर्म धर्म जो काही माणुसकीचा धर्म जपताय तुम्ही, त्याबद्दल खरंच खूप आभारी आहोत. बस एवढंच बोलेल. Thank you.
भागामध्ये होणाऱ्या प्रत्येक विधायक कार्यामध्ये ज्यांची उपस्थिती असते, सहभाग असतो, सहकार्य असतो, असे माननीय आमदार किसन साहेब कथोरे यांचं आपल्या संस्थेतर्फे स्वागत.
Shree Gajanan Leela Charitable Trust light house संस्था यांच्या माध्यमातून गरीब मुलांच्या मुलींच्या शिक्षणाकरता, खऱ्या अर्थाने गरीब म्हणण्यापेक्षा त्या मुलीने सांगितलं की ज्या आईने तिला सोडून दिलं लहानपणी, अशा मुलांच्या देखभाल करून, केवळ देखभाल नाही तर त्यांना घडवण्याचं काम ज्या संस्थेच्या माध्यमातून होतंय, मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, नतमस्तक होतो की अशी माणसं समाजात तयार व्हावी. माझी तुम्हाला विनंती की जिथं तुमची गाडी चालत असेल, चालता चालता थांबण्याची वेळ आली तर कधीतरी मला फोन करा, गाडी थांबणार नाही, तिला थोडं तरी धक्का मारण्याचा प्रयत्न मी करेन. तेवढाच शब्द देतो. मनापासून तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
नमस्कार. Shree Gajanan Leela Charitable Trust यांच्याकडून दरवर्षी विद्यार्थ्यांना व शाळेस उपयोगी असं साहित्य मिळत असतं. याही वर्षी जिल्हा परिषद शाळा देवळोली येथील मुलांना उच्च प्रतीचे असे पाच टॅब मिळालेले आहेत आणि खरोखर या टॅबचा विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानयुक्त शिक्षण घेण्यासाठी खूप मोठा फायदा होत आहे आणि नक्कीच यातून विद्यार्थ्यांना नवनवीन गोष्टी कळत आहेत आणि ते खूप चांगल्या रीतीने तंत्रज्ञानयुक्त शिक्षण घेत आहेत. धन्यवाद.
हाऊस एंटरटेनमेंट संस्थेच्या संस्थापक सदस्य आहात. किसी की मुस्कुराहटों पे हो निसार या चित्रपट गीतांच्या कराओके शोच्या माध्यमातून यांनी आपल्या संस्थेला रुपये छप्पन्न हजार पाचशे इतका भरघोस असा निधी जमा करून दिलेला आहे, ज्याचा विनियोग आपल्या संस्थेने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाला तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी देवळोली येथील जिल्हा परिषद शाळेला पाच उत्तम प्रतीचे टॅबलेट्स आपण भेट दिले. मनापासून संस्था आपली ऋणी राहील. मी सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांना सन्मानित करावं. लाईट हाऊस एंटरटेनमेंट या संस्थेच्या
नमस्कार. Shree Gajanan Leela Charitable Trust यांच्याकडून दरवर्षी विद्यार्थ्यांना व शाळेस उपयोगी असं साहित्य मिळत असतं.
संस्थापक सदस्य श्रीमती विंध्या तानाजी गायकवाड.
याही वर्षी जिल्हा परिषद शाळा देवळोली येथील मुलांना उच्च प्रतीचे असे पाच टॅब मिळालेले आहेत आणि खरोखर या टॅबचा विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानयुक्त शिक्षण घेण्यासाठी खूप मोठा फायदा होत आहे आणि नक्कीच यातून विद्यार्थ्यांना नवनवीन गोष्टी कळत आहेत आणि ते खूप चांगल्या रीतीने तंत्रज्ञानयुक्त शिक्षण घेत आहेत. धन्यवाद.
आपण नेहमी असं ऐकतो की एखाद्या कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे त्याची स्त्री म्हणजे त्याची पत्नी उभी असते. थोडस
छान आणि कौतुकास्पद असं आहे की एका कर्तृत्ववान पत्नीच्या मागे तिचा पती कर्तृत्ववान पुरुष उभा आहे.